आणि त्यातून भारतीय जनता पक्ष म्हणजे मला अजूनही विश्वास बसत नाहीये की विनोद तावडेंवर आरोप होतोय हे मला अतिशय धक्कादायक कारण का मला कधीच वाटलं नव्हतं अशी कृती भारतीय जनता पक्षाचे जे ओरिजिनल लोक आहेत त्यांच्याकडून कधी हे भारतीय जनता पक्ष टू पॉइंट ओ हो यांच्याबद्दल मी मन मोकळेपणे बोलते पण ओरिजिनल बीजेपीचे जे विनोद तावडे त्यांच्याकडून हे खरच अस्वस्थ करणारी कृती आहे जर खरी असते तर हितेंद्र ठाकूरांनी पैशाचे बंद दाखवले त्या की नाही हे पैसे त्यांचेच आहेत किंवा त्यांच्या मुलांना थेट कॅमेरासमोर डायरी दाखवली राष्ट्रीय नेते आहेत ते सत्तनी केंद्रामध्ये त्यांच्यावरती पक्षाची जबाबदारी आहे गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा आहे की राज्यातल्या नेत्यांसोबत त्यांचं पटत नाही आणि हितेंद्र ठाकूर बोलताना असं म्हणाले की ते पाच कोटी घेऊन आले हे भाजपच्या नेत्यांनी मला माहिती दिली म्हणजे विनोद पावडेंना अडकवण्याचा प्रयत्न केला जातो किंवा सांगू शकत नाही कारण का मला माहिती नाही काय झालं नक्की कोणी कुठले पैसे आणले काय माझा प्रश्न आहे या देशाच्या माननीय प्रधानमंत्र्यांना की तुम्ही नोट याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे आणि जर कि हा कॅश आला कुठून हे चुकीचं आहे हे कॉपी करून पास होणार आहे आणि अशा अर्थात कदाचित भारतीय जनता पार्टी पॅनिक मध्ये असेल त्यांचं सरकार येत नाही असं त्यांना दिसतंय आता त्याच्यामुळे याही सई पण ही भारतीय जनता पार्टीचे येऊन येत नाही आणि मी खरंच सांगते विनोद तावडेंकडून मला ही अपेक्षा नव्हती कारण का विनोद तावडे महाराष्ट्रात मंत्री राहिलेले केंद्रातले मोठे नेते त्यांच्या बाबत अशी बातमी येणं हे खूप धक्कादायक आहे म्हणजे दुःख देणार आहे आणि विनोदजी मला खरंच म्हणजे मला धक्का बसलाय दे की अशी गोष्ट भारतीय जनता पक्ष पार्टी विथ अ डिफरन्स करू शकतो ते काल प्रचार संपण्या नंतर म्हणजे तीन तासामध्ये शरीर मोठं असते जाऊन निवडणुकीचे निर्णय अधिकारी असतील किंवा पोलिसांच्या मदतीने चौकशी झाली तुम्हाला काय वाटतं त्यांचं असं म्हणणं आहे की तक्रार आलेली आहे की पैसे वाटप होत त्याच्यामुळं कदाचित आम्ही चौकशी केली मात्र त्याच्यामध्ये तथ्य आदळलं नाही तुम्हाला असं वाटतं का की आम्ही कुणीतरी सांगायला सांगण्यावरून केली असं मला माहिती नाही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या चौकटीत वागणारी कार्य करणारी एक भारताची नागरिक आहे आणि लोकप्रतिनिधी आहे बारामती लोकसभा मतदार काल रात्री मला श्रीनिवास पवारांचा फोन आला की सुप्रिया पोलीस आलेले मी हातात जेवण होत मी माझं ताट ठेवलं आणि मी म्हणले मी लगेच येते तो म्हणला मी पण घरातून निघतोय ते झाल्यानंतर माझी मुलगी पण जेवत होती म्हणली ममा तू रात्री कशी जाणार सगळे ड्रायव्हर तोपर्यंत आम्ही सोडून गेलो मी तर ती म्हणली नाही मी पण येते रेवती आणि मी पटकन हात उठला ताटावर न उठलो पळालो माझ्या वडिलांनी विचारलं का पळापळ करताय ते म्हणले मी पण येतो मी म्हणलं नाही आता व्हॉट्सअपमध्ये आज घरी आलाय तुम्ही थांबा मी जाऊन काय तेपर्यंत मी तयार झाले पटकन दोन मिनिटात आम्ही गाडी काढून -गाड़। मेडद जायलाच निघालो तेवढ्याच श्रीवार परत फोन आला की नाही ते म्हणतायत की ते चेकिंग करतायत आणि आता ते म्हणतायत आम्ही सगळ्या गाड्या चेक केल्या ऑफिस चेक केलं काहीच निघालं नाही आम्ही परत चाललो त्याच्यामुळे मी घरातून निघाले अर्ध्या रस्त्यापर्यंत गेलेले आणि मी आम्ही दोन्ही गाडीतच होतो आम्ही गाडी खोडून परत आलो त्यानंतर आदरणीय पवारसाहेबांना आम्ही झालेलं हे कृत्य सगळं सांगितलं आम्ही इलेक्शन ऑफिसरनाही फोन केला की बाबा काय हे नक्की काय प्रक्रिया आहे मी स्वतः त्यांना फोन केला आणि ते म्हणाले आम्हाला असं आलं होतं की फोन आला होता की तिथे पैसे वाटप आहे आम्ही तिथे गेलो तिथे कोणीही नव्हतं आणि तशी कुठलीही प्रक्रिया किंवा कृती किंवा काहीही तिथे सापडलं नाही आम्हाला पण आम्ही परत आलो हे बघा आम्ही लोकशाही मानणारे लोक त्यांना जर चेकिंग करायचं असेल तर जरूर त्यांनी आमचं सगळं चेकिंग करावं मला काही त्याच्यात चुकीचं वाटत नाही पण एक गोष्ट अस्वस्थ करणारी होती की शरीवच्या ऑफिसमध्ये का त्यांनी पोलीस पाठवावे रात्री अपरात्री केलं आम्ही उशिरा काल सगळे घरी पोचलो आणि रेवती आणि मी त्या ठरवलं होतं की तिथे जाऊन बसायचं आपण तरी नक्की चाललं आणि विरोधी पक्षावरच कसं होत नंतर मला सांगण्यात आलं की बाकीच्या कुठे काय ते नटराज व अर्पण केलं दोन दिवसापूर्वी असं म्हणे ठीक आहे नटराजवर काय झालंय मला माहिती नाही पण श्रीनिवास पवारांच्या ऑफिस मध्ये शरीर मध्ये जेव्हा सगळं बंद होत तेव्हा तिथे जाऊन पूर्ण चेकिंग करावं आमची सहकार्याची भूमिका आहे लपवण्यासारखं काहीच नाही त्याला करच नाही त्याला डर कस त्याच्यामुळे अधिकार आहे त्यांनी माणसं ठेवावी आमच्या घरामध्ये काय आम्हाला प्रॉब्लेम नाही आम्हाला सवय झाली परवा टेक्स्टाईल मध्ये ज्या पद्धतीने प्रतिभा पवारांना अडवलं काल श्रीनिवास पवारांच्या घरीच आली ते लोक मोठे आहेत सत्तेमध्ये त्यांना अधिकार आहे आमच्यासारख्या लहान लोकांवर हे सगळे ऍक्शन केले आमचं झाले परिस्थिती दुर्दैवाने बारामध्ये

रॅलीमध्ये वाचलं असं आज वर्तमानपत्रात आले मी काय न पत्र वाचलंय ना मी ते टी व्हीवर पाहिलंय कारण काल रात्री माझी सगळी धावपळ की जे पोलीस आले माझ्या भावाच्या ऑफिस मध्ये श्रीनिवास पवारांच्या तिथे गाडी काढून जा या ह्याच्यातच गेला ते नाही झालं की अनिल देशमुख मला खरं तर आता विचारत होते अरे मी त्यांना हो हो आज म्हणत होते की माझी खरं तर इच्छा होती की तातडीने आज नागपूरला जावं पण मी जेव्हा पूजा त्यांच्या लेखीला फोन केला काल रात्री काल रात्री आम्ही तो दोन पर्यंत जागे होतो कारण त्या मध्ये टाकून देशमुख साहेबांना काल ज्या पद्धतीमध्ये तो भयानकच प्रकार होता आणि इतकं गलिच्छ राजकारण झाले की तुमच्याच चॅनलवर मी पाहिले ग्रस्त भारतीय जनता पक्षाचे म्हणत होते की आरो रक्त बंबाळ झालेला तो माणूस दिसतोय ते खूप पण आहे ज्याला मराठी खूप म्हणतो आपण जेव्हा इथे दगड झाली आपल्याला रक्त येत होत थांबत नव्हतं रक्त त्यांना अँब्युलन्स मधून नेलं आणि ते एक्स रे मध्ये दिसतय ते आणि गलिच्छ भारतीय जनता पक्षाचा एक नेता काय बोलत होता असं दुर्दैवाक राजकारण आणि त्याची पातळी म्हणजे काल श्रीनिवास पवारांच्या ऑफिस मध्ये येणे अधिकार आहे मोठे लोक आहेत समोरचे आमच्या त्याच्यानंतर अनिल देशमुखांवर जो हल्ला झाला का त्याचा आम्ही जाहीर निषेध करते ते आवडेच त्यांना ते हॉस्पिटलमध्ये घेऊन त्यांचा ऑब्झर्वेशन मध्ये तर दोन वाजले आम्हाला झोपायला आज सकाळी आम्ही उठलो जरा का इकडच्या तिकडच्या बातम्या लोकांच्या गाठी सुरू केल्या नियमांप्रमाणे तर हा फोन आला आणि पत्रकारांचा कि पाच कोटी रुपये सापडलेत आणि विनोद थावडेच वाटतायत अशी ती बातमी आली या राज्यात चाललंय तरी काय ही लोक दडपशाही झालीये लोकशाही आहे का नाही आणि मला हा खरच प्रश्न हा देवाभाऊ सगळ्यांना वाटत मी देवाभाऊंबद्दल बोलते की देवाभाऊंवर टीका करत नाही माझा या राज्याच्या गृहमंत्र्याला प्रश्न विचारायचा की अहो तुम्ही या राज्याचे गृहमंत्री आहात अनिल देशमुख साहेब आणि ते फक्त पक्षाचे नाहीये तो नागरिक आहे या राज्याचे त्यांच्यावर असे हल्ले होतात त्यानंतर विनोद तावडेंकडे हातात पाच कोटी रुपये सापडतात आणि तिकडे पोलीस तुम्हीच दाखवला व्हिडिओ त्याच्यात ते पोलीस काहीतरी तरी करतायत चालले का या राज्यामध्ये दडपशाही आहे लोकशाही राहिलीच नाही म्हणून तर आम्ही म्हणतो हे संविधानाच्या विरोधात आहे सगळं वागणं त्यांचं बघा हे संविधानाच्या विरोधात आहे भारतीय जनता पक्षाच्या पार्टी विथ अ डिफरन्स ताई तुम्ही आता बारामती टेक्स्टाईल पार्कचा उल्लेख केला त्याच्यामध्ये अजित पवार म्हणतात की इतकी राजकीय स्टंटबाजी कशाला करायची नेमकं काय सांगतो प्रतिभा अजित पवार प्रतिभा पवारांना उद्देशून बोलले नाही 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 तुम्ही त्याच्यानंतर तिथं आल्यानंतर तिथं गेल्यानंतर जे आहे ते माहित नव्हतं प्रतिभा काके आतमध्ये बसल्या आणि त्यानंतर का जे काय राजकारण झालं जे व्हिडिओ समोर आले त्यातून म्हणजे राजकारण कशाला करायचं अजित पवार आहेत काही बोलू शकतो त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल न बोललेलं बर राम आहे अनिल देशमुखांच्या हल्ल्याकडे तुम्ही कसं बघता कारण सातत्यानं तुम्ही आता त्याच्यावरती बोललेल्या मी ज्या निषेध करते का सशक्त लोकशाहीमध्ये कुठल्याही पक्षाचा फक्त ते आमच्या पक्षाचे म्हणून नाही कुठल्याही पक्षाच्या किंवा कुठल्या नागरिकावर असा हल्ला होणं हे या सरकारचं फेलियर आहे ही दगडफेक झालीच कशी त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे मागणी आहे माझी आणि नाही झाली तर आम्ही आंदोलन करू अहो देशमुख साहेब आमच्या पक्षाचे पंच्याहत्तर वर्षाचे सिनियर सिटीजन आमचे देशमुख साहेब आहेत ते एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला प्रचार करायचा अधिकार त्या चौकटीत ते प्रचार करत होते आणि अशा वेळीच त्यांच्यावर हल्ला होतो विश्व सगळ्यांनी पाहिलेले त्या राज्यामध्ये नाही देशामध्ये दिल्लीतून आम्हाला फोन आले की हा होत आहे महाराष्ट्रामध्ये अर्थातच त्याला जबाबदार कोण आहे राज्याचे सरकारमध्ये लोक बसलेले त्यांना उत्तर द्यावं लागेल या सगळ्याच